दारूच्या पैशाच्या वादातून झालेल्या भांडणात कुऱ्हाडीनं डोक्यावर वार करून एकाचा खून करण्यात आल्याची घटना सोलापूर शहरात घडली आहे. यतिराज दयानंद शंके वय 36 असं मृताचं नाव आहे. तर आरोपी आकाश तुळजाराम बलरामवाले व नवल खरे असं संशयित आरोपींची नावे आहेत. या प्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार काल शुक्रवार दिनांक 17 ऑक्टोबर रोजी रात्री 11 वाजता ही घटना घडली. विजापूर रोडवर असलेल्या गरिबी हटाव झोपडपट्टी नंबर 1 संघर्ष तरुण मंडळासमोर यतिराज शंके हे घरासमोर रस्त्यावर उभे असताना मोठ्याने भांडणाचा आवाज येऊ लागला. त्यावेळी आरोपी आकाश बलरामवाले व नवल खरे यांनी यतिराज यांना हाताने व लाथाबुक्क्यांनी मारण्यास सुरुवात केली. आकाश बलरामवाले यांना दारू पिण्यास पैसे का देत नाहीस, तुला बघून घेतो असं म्हणत पळत जाऊन घरी गेला आणि कुऱ्हाड घेऊन परत आला. त्यानं यतिराज यांच्या डोक्याच्या मागील बाजूला कुऱ्हाडीने जोरदार वार केले. या मारहाणीत यतिराज गंभीर जखमी झाला. तेव्हा फिर्यादी प्रतिमा यतिराज शंके वय 35 व यतिराज यांचे मित्र वीरेश रामपुरे यांनी जखमी यतिराज यांना मध्यरात्री सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत.